नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. सोबत अहो जेवलात का? गोळ्या घेतल्या ना? त्रास कमी होतोय ना? आज आठ फोन लावूनही माधवरावांनी फोन उचलला नाही, म्हणून मीरा एकामागे एक मेसेज टाकत होती. शेवटी मीराने व्हिडिओ कॉल लावला. माधवरावांनी व्हिडिओ कॉलसुद्धा कट केला. जरा बोलता येत नाहीये, घसा जरा जास्तच दुखतोय, थोडं अशक्तपणाही जाणवतोय, असा मेसेज माधवरावांनी मीराला केला. त्यावर ठीक आहे ठीक आहे, काळजी घ्या असे म्हणून मीराने सुद्धा मोबाईल बाजूला ठेवला. माधवराव आणि मीरा यांचा तीस वर्षाचा संसार, एक मेहनती मुलगा, सुशील सुनबाई आणि गोंडस नातू असं संपन्न आणि नजर लागण्यासारखं मीराचं कुटुंब. तीस वर्ष झाली होती लग्नाला, परंतु या काळात एकमेकांना सोडून मीरा आणि माधवराव कधीच राहिले नव्हते. सर्व नातेवाईकांना मीरा आणि माधवराव हे कुतूहलाचा आणि कौतुकाचा विषय होता. परंतु चार दिवसाआधीच माधवरावांचे कोविडचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले होते आणि त्यांच्या शहरातल्या मोठ्या दवाखान्यात क्वारंटाईन केलं होतं. घरातल्यांचे देखील नमुने घेतले. मुलगा, सुनबाई आणि नातू निगेटिव्ह आले होते, पण मीरा मात्र पॉझिटिव्ह निघाले. माधवरावांना ज्या हॉस्पिटलमध्ये ठेवलं होतं त्यामध्ये बेड उपलब्ध नव्हते, त्यामुळे मीराला दुसऱ्या दवाखान्यात ठेवण्यात आले होतं. आता सुनबाई आईची काळजी घ्यायच्या इकडच्या आणि मुलगा माधवरावांची काळजी घ्यायला तिकडच्या हॉस्पिटलला, असा दिनक्रम चालू. दुरावा असूनही रोज फोनवर मेसेज व बोलणारे माधवराव आज शांत शांत म्हणून मीराला काही केल्या चैन पड पडेना. त्यावर माधवरावांची तब्येत ठीक नाही या मेसेजनंतर मीराला अधिकच अस्वस्थ वाटू लागले. न राहून शेवटी मीराने तिच्या मुलाला फोन लावला. आई थोडा कामात आहे, नंतर बोलतो असे म्हणून त्याने पण फोन ठेवून दिला. त्यालाही जास्त त्रास देणं मीराला योग्य वाटले नाही, कारण आई आई वडिलांची दोघांची तब्येत बिघडल्याने त्यामुळे तिला मुलाची फरफड दिसत आणि सुनबाई सुद्धा थोडी टेन्शनमध्ये हरवल्या हरवल्यासारखी राहत होती. जेवणाची वेळ झाली. सुनबाई मीरासाठी डबा घेऊन आली होती. हॉस्पिटल प्रायव्हेट असल्या कारणाने कोविड सेंटरमध्ये पेशंटसोबत एक व्यक्ती थांबण्याची मुभा होती. मीराचा पडलेला चेहरा बघ पाहून सुनबाईला पण खूप त्रास झाला, पण तरीही आई चला बरं जेवून घ्या, परत गोळ्याही घ्यायच्या आहेत ना, असे म्हणून सुनबाई जेवणाचे कंटेनर काढू लागली. पण काही केल्या मीरा जेवायला तयार नव्हती. कंटेनर बंद करून तिने बाजूला ठेवून दिले. सुनबाईने मीराला जेवू घालण्यासाठी खूप आग्रह केला, पण माधवरावांना बोलल्याशिवाय जेवणार नाही असा बालिश हट्ट मीरा करू लागली. आईंना कसं समजवायचं? आईंची तब्येत पण नाजूक आहे, त्यांना वेळेवर जेवण गोळ्या घेणं गरजेचं आहे, अशा विचाराने सुनबाई काळजीत पडली होती. तितक्यात सुनबाईला मुलाचा कॉल येतो. सुनबाई बोलत बाहेर जाते आणि काही वेळाने आनंदाने येऊन म्हणते, आई एक आनंदाची बातमी आहे, बाबांची प्रकृती आता चांगली आहे आणि उद्या त्यांना सुट्टी देणार आहेत. यावर मीरा बुचकाळ्यात पडली. आनंदी व्हावं की शंका घ्यावी? कारण थोड थोड्याच वेळाआधी माधवरावांचा मेसेज आला होता की तब्येत खालावली आहे आणि आज सुनबाई सुट्टी होणार सांगते. परंतु मीराच्या शंकेवर माधवरावांच्या प्रेमाने विजय मिळवला आणि मीरा आनंदी झाली. तिने दोन्ही हात जोडून डोळ्यातून अश्रू वाहत देवाचे आभार मानले. नंतर मुलगाही वडिलांच्या हॉस्पिटलमध्ये न जाता आपल्याकडे येतोय हे पाहिल्यावर तर मीराची माधवरावांवर बरे झाल्याची खात्री पटली. रात्र झाली. मीरा या कुशीवरून त्या कुशीवर वळताना मीराचा डोळा उघडला तर चक्क माधवराव समोर बसलेले. अचानक माधवरावांना पाहिल्यावर, अहो तुम्ही इथे? आश्चर्याने ओरडून, हळू बोल, नर्स येईल, माधवराव दबक्या आवाजात म्हणाले. अहो पण तुम्ही इथे इतक्या रात्री आणि ते सुद्धा कोविड वॉर्डमध्ये? सांगतो सांगतो सगळं सांगतो. किती दिवस झाले आपण भेटलोच नाही. तुझ्याशी मी नीट बोललो पण नाही. मग मला राहवलं नाही. कसं बसं आपली पोरं झोपली तेव्हा मी हॉस्पिटलवाल्यांची नजर चुकवून गपचूप आलो. अहो सांगताय काय? पण हा कोविड वॉर्ड आहे. तुम्ही आता बरे झालात आहात. परत तुम्हाला काही झालं म्हणजे? अगं चिंता करू नकोस, मी घेतोय काळजी माझी. हा, पण मी रात्री येथे तुला भेटायला येतो हे कोणाला सांगू नको हा. कोणाला सांगितलंस तर मी निघून जाईन. निघून जाईल? मीराने अचंबित होऊन प्रश्न केला. अगं म्हणजे तुला भेटायला येणार नाही? नाही नाही, अजिबात सांगणार नाही, मीराने माधवरावांना वचन दिलं. त्यानंतर माधवरावांचा रोजचा रात्रक्रम क्रम सुरू झाला. मीरा माधवराव येणार म्हणून जागण्याचा खूप प्रयत्न करत होती, परंतु गोळ्या घेतल्यामुळे मीराला झोप लागून जायची आणि अचानक जाग आल्यावर माधवराव जिथे हजर तिथे हजर असत. नंतर मीरा आणि माधवराव खूप गप्पा मारित असत. आधीचे दिवस आठवून त्यात रममाण होत असत आणि गप्पा गप्पांमध्ये मीराला कधी झोप परत झोप लागायची ते तिला समजत नसत. मीरा उठायची तेव्हा माधवराव तिच्या अंगावर पांघरून घालून कधीच निघून गेलेले असत. सात आठ दिवस निघून गेले. मीरा आनंदी राहत असल्या कारणाने तिच्या प्रकृतीत भरपूर सुधारणा झाली होती आणि उद्या मीराला सुट्टी होणार होती. नेहमीप्रमाणे जेव्हा मीराचा डोळा उघडला तेव्हा माधवराव रूमच्या बाल्कनीत उभे होते. त्या दिवशी पौर्णिमा असल्या कारणाने चंद्रसुद्धा मोठा आणि ठळक जिवंत भासत होता. शिवाय माधवरावांनी आज त्या सर्वात आवडीचं गाणं शुक्रतारा मंद वारा चांदणे पाण्यातुनी हे गाणं कमी आवाजात लावल्याने लावले. आज एक भास्कर चंद्र निहाळत होता आणि मनाशी संवाद साधत होता. इतक्यात तिकडून मीरा आली. अहो हे काय, आलात तुम्ही? हो, उठवायचं तरी मला. मी गाण्यात अन चंद्रात अगदी हरवून गेलो होतो. अहो उद्या मला सुट्टी होणार आहे. हो मला पण. हां, अगं म्हणजे मला उद्यापासून इथे असं लपून छपून यायची गरज नाही ना? हा ते आहे.
मला उद्या थोडं प्रवासाला निघायचं आहे. प्रवास थोडा लांबचा आहे, लवकर निघावं लागेल. नाही हा, अजिबात नाही. आत्ताच आजारपणातून उठला आहात आणि लगेच प्रवास अजिबात नाही. पूर्ण बरे झाल्याशिवाय मी नाही बाई कुठे जाऊ देणार तुम्हाला. अगं ते असे काय करतेस? जाणं गरजेचं आहे, गेल्याशिवाय पर्याय नाही. माधवरावांनी खूप वेळ समजूत काढल्यानंतर मीरा तयार झाली. बरं ठीक आहे, पण मी सुट्टी घेऊन घरी आल्याशिवाय तुम्ही कुठेही जायचं नाही. खूप वेळ विचार करून बरं ठीक आहे, तू म्हणशील तसं. बघा बरं, मला सोडून गेलात तर तुम्ही असाल तिकडे तुमच्या मागे मागे येईन. दोघेही खळखळून हसले आणि दोघेही चंद्राच्या मंद प्रकाशात शीतल वाऱ्या रात्रभर गप्पा मारत बसले. आज तू डोळ्यात माझ्या मिसळून डोळे पहा, तू अशी जवळी राहा. खरं तर हे पाडगावकरांनी हे गाणं ह्यांच्यासाठीच लिहिलं आहे आणि करुण दातारेने केवळ यांच्यासाठीच गायलं आहे का, असा प्रश्न या चंद्रालेखामध्ये देखील पड पडला असावा, यात शंका नाही. दुसरा दिवस उजाडला. मीरा लगबगीने तयार होत होती. एखाद्या लहान मुलाप्रमाणे तयार होत होती, घाई करत होती. घाईत घाईत सर्व कपडे तिने पिशवीत कोंबले आणि सुनेची वाट पाहू लागली. सुनबाई आणि मुलगा तेथे आला. आलात तुम्ही? अरे किती वेळ? यांना जायचं आहे ना, निघायचं आहे, तयारी करावी लागेल. यांना त्यांच्या गोळ्या पथ्य सगळे सांगावे लागेल. मीराचं बोलणं अर्धवट तोडत तिचा मुलगा म्हणाला, आई आई शांत हो. बाबांना, अरे तेच तर सांगते ना, बाबांना निघायचं आहे, लवकर चल. मलाही तयारी करायची आहे रे बाबा. आई बाबा आपल्याला सोडून केव्हाच गेलेत. आज त्यांचा तेरावा आहे. तुझी प्रकृती ठीक नव्हती म्हणून डॉक्टरांनी तुला बातमी सांगण्यास मनाई केली होती. तू एक ऐकत नव्हतीस, जेवत नव्हतीस, म्हणून हिने तुला खोटं सांगितलं की बाबांना सुट्टी झाली. मुलगा रडून रडून मीराला सांगत होता. मीराच्या हातातली पिशवी निसटली. मीराला जबरदस्त धक्का बसला. काय खरं काय खोटं तिला काही समजत नव्हतं. नंतर नंतर आपला मुलगा आपल्याला काय बोलतोय हे सुद्धा तिला ऐकू येत नव्हतं. तेवढ्यात अंधुक अंधुक दृष्टीने मीराला माधवराव दिसले. मुलगा सांगतोय ते खरं मानावं की माधवराव दिसतायत त्याला खरं मानावं? मीराचा पुरता गोंधळ उडाला होता. कसलाही विचार न करता ती जागेवरून उठली. तिने माधवरावांना हात दिला. शेवटी आलीसच ना माझ्याबरोबर? माधवराव स्मित हास्य करत शेवटी हातात हात घालून मीरा आणि माधवराव निघून गेले. तिकडे मीराचा देह सुनबाईच्या कुशीत कोसळला. सुनबाई आक्रोश करू लागली. हातात पायांना ऊब द्यावी म्हणून चोळू लागली. मुलगा सैरभैर होऊन पूर्ण दवाखान्यात डॉक्टर शोधत पळत होता. डॉक्टरही आले, परंतु तुम्ही जर मला न सांगता गेलात तर मीही तुमच्या मागे मागे येईन. वचनाला खरे ठरलेल्या मीराला आणि त्यांच्यासोबतच्या प्रवासातून आता डॉक्टरांनी मीराला परत आणू शकत नव्हते. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.